नमस्कार मित्रांनो, आज तांबवे मैदानात खूप चांगल्या लढती बघायला मिळणार आहेत. मित्रांनो, आज लखनसुद्धा येणार आहे. माझ्या अंदाजे लखनचा पैरा अर्जुन सोबत आहे. मित्रांनो, लखन अर्जुन समजा गटाला नाही मिळाले तरी सेमीला फायनलला नक्कीच बकासूरच्या गटात किंवा सर्जाच्या गटात बघायला मिळतील. पण मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगतो की मित्रांनो, गटालाच आपल्याला सर्जा विरुद्ध बकासूर अशी लढत बघायला मिळेल. कारण की मागेच सर्जाचे मालक रणजित निंबाळकर सर यांनी म्हटलं होतं की ज्या मैदानात बकासूर, ज्या गटाला बकासूर त्याच गटामध्ये सर्जा पळणार. म्हणजेच काय, सर्जाचा पैरा बलमा आणि बकासूरचा पैरा सुंदर शेठ. म्हणून आपल्याला गटालाच सर्जा बलमा विरुद्ध बकासूर सुंदर शेठ अशीच गटाला प्रेक्षणीय लढत बघायला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे या लढतीकडं सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे. एक प्रकारे ही बिनजोडच होतोय, बिनजोडच प्रकार झाला हा गटालाच. पण मित्रांनो, जरी कोणी जिंको हारो, आपल्याला सेमीला आणि फायनलला लखन अर्जुनची सुद्धा गाडी मिळणार आहे. त्यामुळे आपल्याला ह्या लढतीकडं सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. बकासूर विरुद्ध लखन विरुद्ध सर्जा, कोण होणार फायनलचा मानकरी आज समजणारच आहे. चला, आता थोड्या वेळातच तांबवे मैदानाला सुरुवात होत आहे. गटाला प्रेक्षणीय लढत बघायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.